गोकर्ण गणेश मंदिरात युवा नेते विवेक भैय्या कोल्हे यांच्या हस्ते संकष्टी चतुर्थीचा आरती. कोपरगाव. प्रभाग क्रमांक 6 गावठाण परिसरातील कापड बाजार येथील पुरातन श्री गोकर्ण गणेश मंदिरात रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी संकष्टी चतुर्थीनिमित्त धार्मिक उत्साहाचे वातावरण अनुभवायला मिळाले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, युवा नेते विवेक भैय्या कोल्हे यांच्या हस्ते श्री गणरायाचे विधिवत पूजन व आरती अत्यंत भक्तिभावाने संपन्न झाली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष सौ ऐश्वर्य लक्ष्मी सातभाई, माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल, भारतीय जनता पार्टी RPI मित्रपक्ष लोकसेवा आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार विक्रमादित्य सातभाई, कापड बाजार उत्सव समितीचे पदाधिकारी, व्यापारी बांधव तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान युवा नेते विवेक भैय्या कोल्हे यांच्यासह उपस्थित मान्यवरांना कापड बाजार उत्सव समितीच्या वतीने योगेश बागुल, विक्रमादित्य सातभाई तसेच समिती सदस्यांनी शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विवेक भैय्या कोल्हे यांनी प्रभागातील नागरिकांच्या समस्या प्रत्यक्ष ऐकून घेतल्या आणि त्या सोडविण्यासाठी आवश्यक ती तत्काळ पावले उचलण्याचे आश्वासन दिले. यावेळी कुणाल लोणारी, आशिष निकुम, निखिल जोशी, शुभम भावसार, राहुल खडांगळे, मयूर खडांगळे, सनी खैरे, योगेश पवार, नितीन जोशी, प्रकाश खडांगळे, ओम बागुल आदी मित्रपरिवार उपस्थित होते. धार्मिक विधीनंतर सर्व गणेश भक्तांना खिचडी प्रसादाचे वाटप करण्यात आले. भक्ती, श्रद्धा आणि सामूहिक उत्साहाने परिपूर्ण असा संकष्ट चतुर्थीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सतर्क 24 तास न्यूज वृत्तवाहिनी, रहीमका पठाण, कोपरगाव. धन्यवाद.